नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असं भरलेला मसाल्याचा दोडका बनवलेला आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक दोडका घेतलेला आहे, याच्या शिरा काढून अशा पद्धतीने मी हे कट करून याला मधून असे काप करून घेतलेले आहेत. मी एकच काप केलेला आहे, जेणेकरून याचे तुकडे पडणार नाहीत हा मसाला भरताना. तर आता इथे साहित्य घेतलेलं आहे, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, 1 टोमॅटो, हिरवं वाटण आणि गरम मसाला, चवीपुरतं मीठ, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे काळा मसाला, चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि मॅगी मसाल्याच्या पाऊचमधला 1 चमचा मॅगी मसाला. तर इथे 2 चमचे मी तेल घातलेलं आहे आणि ह्या हिरव्या वाटणामध्ये मी आलं, कोथिंबीर, लसूण, खोबरं भरपूर असं आलं लसूण घालून हे वाटण करून घेतलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊयात आणि याचा एकजीव झाल्यानंतर अशा प्रकारे दोडका भरून घ्यायचा आहे. 4 जर काप केले तर याचे तुकडे पडतात दोडका भरताना, यामुळे मी एक एकच काप करून घेतलेले आहेत. आता हे सगळे दोडके भरून याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे दोडके भरून घेतलेले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. आता तेल कडकडीत तापल्यानंतर यामध्ये घालायचं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. मोहरी छान तडतडून द्यायची, नंतर जिरे घालायचे, म्हणजे की मोहरी कडसर लागत नाही. जर मोहरी तडतडली नाही तर दाताखाली कडसर लागते. आता घालायचे 1 चमचा हिरवं वाटण. मी थोडंसं वाटण फोडणीसाठी ठेवलेलं होतं. आता सगळे दोडके टाकून घ्यायचे आणि छान असे मिनिटभर परतून घ्यायचे.
ताटात राहिलेला थोडासा मसाला तो टाकून घेतला. आता याला एक वाफ काढायची आहे. दोडके छान मिनिटभर परतून घेतले. आता झाकण ठेवून यावरती 2 मिनिट वाफ घ्यायची आणि वाफ घेतल्यानंतर व्यवस्थित हे हलवून घ्यायचे आणि आता यामध्ये घालायचे गरम पाणी. तर 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचे. खूप जास्त आपल्याला पातळ नको आहे, अगदी घट्टसरच रस्सा करायचा आहे, त्यामुळे मी ते पाणी जास्त घातलेलं नाही आहे. तर मसाल्यांची प्लेट स्वच्छ धुवून मी यामध्ये टाकून घेतलं पाणी. आता चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवून हे मस्त असं 10 ते 15 मिनटं आपल्याला दोडका शिजवून घ्यायचा आहे. तर मी झाकण उघडून पाहिलं 5 मिनिटांनी, तर मस्त असा दोडका शिजत आहे. सुगंध पण अगदी घरभर पसरलेला आहे. खूप छान अशी ही रेसिपी आहे, तुम्ही ही अशा पद्धतीने करून पहा. तर अजून मी एक 5 मिनिट मीडियम फ्लेमवर शिजवून घेते. तर मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला आणि पण छान शिजलेला आहे. रस्सा पण खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, एकदम जसा पाहिजे तसा झालेला आहे. मस्त असा मौसूद शिजलेला आहे दोडका. तर आता मी गॅस बंद केला आणि आता यावरती घालायची थोडीशी कोथिंबीर. तर अशा प्रकारे मी ही दोडक्याची भाजी केलेली आहे. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.